विद्यार्थ्यांनो, पोलीस भरती परीक्षा, अन्य spardhapariksha आणि शालेय स्तरावर पदावली व या घटकावर शंभर टक्के प्रश्न येतातच. आज आपण पदावलीची काही उदाहरणे बघणार आहोत. काही उदाहरणे पाहू, काही परीक्षेत आलेले उदाहरणे पाहू. पहिलं गणित पहा, सोळा गुणिले पंधरा भागिले दहा अधिक चार वजा तीन. पदावली सोडवताना सर्वात आधी कंचे भागू बेव याचा उपयोग करायचा. बेव कंस चे भागाकार गुणाकार बेरीज वजाबाकी. आता सर्वप्रथम कंचे भागू आधी भागाकाराची क्रिया करून घेऊ आपण. सोळा गुणिले पंधरा भागिले दहा अधिक चार वजा तीन, सोळा गुणिले पाच त्रिक पंधरा, पाच दोन्ही दहा, तीन छेद दोन अधिक चार वजा तीन म्हणजे एक. स्टेप बाय स्टेप पायऱ्याप्रमाणे चाललो. हा गुणाकार करून घेऊ. बे एक बे, बे आठी सोळा, आठ त्रिक चोवीस अधिक एक बरोबर आहे पंचवीस. धन्यवाद. हा प्रश्न नंदुरबार पोलीस परीक्षा दोन हजार एकवीस साली आलेला आहे. बघा, ही देखील पदावली आहे. साठ अधिक पाच गुणिले बारा भागिले कंसामध्ये एकशे ऐंशी वजा तीन. सोडून घेऊ. साठ अधिक पाच गुणिले बारा भागिले, आता कंसातली क्रिया सर्वात आधी करावं लागेल. एकशे ऐंशीला तीन न भागितल्यावर हे अशा गणित तोंडी आले पाहिजेत. तीन सण अठरा म्हणजे साठ. तर साठ अधिक पाच ही भागाकाराची क्रिया करत करावं लागेल आपल्याला.
गुणिले बारा भागिले साठ. इथंच करून घेऊ. बारा एक बारा, बारा पंचे साठ. साठ अधिक पाच गुणिले एक छेद पाच. हे परत पाच पाच कॅन्सल, एक आला. साठ अधिक एक म्हणजेच एकसष्ट. नंदुरबार पोलीस दोन हजार एकवीस साली आलेला प्रश्न आहे. आपण खरे ऑप्शन न बघता उत्तर काढीत आहोत.